आला आला,
नाही येत, चल ये, त्याचा लॉस होईल परत. यायला. ए, याच्यात पाणी बिनी भरू चल आपण. रिस्पॉन्स दिला.
ट्रेन मध्ये नोकरी.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीच्या सर्वांना तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण चाललो आहे पिरवाडीला. तर पिरवाडीचा काय क्राऊड आहे ते आपण या व्हिडिओमार्फत दाखवू. चला. तर गाडीची पण चार्जिंग 66 आहे. आपली गाडी आरामात जाऊन येईल भाई. भाई रेडी. सर्वात पहिला भाई विटे माऊलीचं दर्शन घेऊ. तू भाई घेतलास काय?
नाही भाई, सकाळपासून गेलोच नाही.
आपण जाऊ आता, दर्शन घेऊ आणि तिथूनच निघू. जस्ट आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि चाललो आम्ही पिरवाडीला. चला, ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. 4:30 वाजलेत भाई, कोपरीला पोचलोय. थोडा इकडून खायला वगैरे घेऊ आणि भाई निघू. भाई काय चाकणा दारू?
दारू येईल, दारू बीच फुकट आहे, जाईन त्याला.
भाई संदेश भाई घेऊन येईल मला वाटते होडीतून. येईल आपली.
हो.
ओके.
ओके, चला.
खायला वगैरे घेतला, आता आम्ही निघालो भाई डायरेक्ट पिरवाडी बीचला. बहुतेक पावसाचं वातावरण झालंय. पाऊस मला वाटते पडते की नाही काय माहिती, बघू. पाऊस नाही पडेल तरच बरं आहे. खायला फुकट काय
खाली ताप बीप आला तर म्हणजे डॉक्टरला म्हणजे जेवायला लागते.
सांगते काय. चला मग भेटू बीचला. काय मजा आहे दाखवतो तुम्हाला. आपलं पावसाचं वातावरण झालंय आणि पाऊस नक्की आलाच भाई. हवावर हवावर हवा. हा, गाड्या आल्या. पावसाला थोडं पैसे दिलं आणि थांबवला आणि आम्ही निघलो. काय उदय?
हो भाई.
भाई साधा काम नाही.
पैशानं काम चालवला.
अरे भाई, ब्लॉग तुम्हाला बघायचा आहे, मग इथं थांबून काय फायदा आहे? बोल बरोबर.
बरोबर आहे भाई.
चला आशिष भाई, काय बोलशील यावं?
काय ना बोला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चला आता पिरवाडला.
चला. ही शेवटी भिजलोच.
अरे.
भाई भाई धमक्या देते आम्हाला.
भाई याची मजा बघा.
इथं
नाही तिकडं आपण जाऊ. हा का
घे बघ
भाई, जस्ट आम्ही हेलिपॅडच्या पॉइंटला आलो आणि पब्लिक जाम कमी वाटते. काय बाबा, त्या दिवशी आपण आलेलो तेव्हा भरपूर पब्लिक होती. पण ते पब्लिक हळूहळू सरकली. दुपारी वेळ असेल बहुतेक, काय माहिती नाही. बघा सीन कसं वाटतंय.
पब्लिक
जस्ट आम्हाला बसायला जागा भेटली. आता आम्ही इथं मस्त कार्यक्रम करू.
दोन बिर्याणी आणले.
दाखवू नको भाई पब्लिकला. आपला फक्त हे बघ भाई, आपण आम्ही थंडाच पिताव.
भाई थम्सअप थम्सअप
दाखवू नको हे, ग्लास दाखवू नको भाई, बेकार काम आहे.
ठेवले.
इथं बघा पब्लिक कशी आहे इकडं.
एन्जॉय एन्जॉय घेते एन्जॉय.
बेकार काम आहे ना,
100 पिशवी ठेवलाय. हा हाय वॉटर भीती वाटते बघ.
बेकार काम आहे भाई, बेकार भिजलोय.
मोबाईल बेकार बेकार का भाई, थंडी भरून आज
बघू शकता आता थंडी भरल बहुतेक. अरे भाई सकाळपासून ऊन टाकलेला, आता कुठं गेलास भाई?
एक आला
अरे भाई हे बघ आला, पाणी पितोय.
पाणी बघ काय जाऊन गुद मारला तो लाट त्या गोला.
Thank you bro. भाई कैसा नजारा है? हाँ अच्छा है ना?
एक नंबर बेस्ट झाला.
इसमें दारू डाला है, हाँ? चलता है क्या?
चलतंय सब.
ओके.
मात्रा मात्रा मला गोंगारशी
नाही तर साक्षी भाई मारतवला.
यो घे चालतो मी चावाला त्याची 5-2 नाही लावली तर नाही.
ठेव माझ्या डोक्यावर.
शिक्षणासाठी 50 रुपये.
हे कितने काय
यो 50 ला एक आहे, 100 ला दोन आहे.
काय या
यो नाही यो.
या
काय
यो 10-20.
मग फुकट
50 ला काय?
50 ला यो.
हे बघ काय बोलतोय. काय अरे मार.
अरे यो स्विमिंग पूल माहिती नाही तुम्हाला? यांच्या तिकीट आहे 50-100.
काय काय
हे स्विमिंग पूल आहे ना, यांची तिकीट 50 आणि 100 ला आहे.
हा मग दिला आहे त्याला ना.
त्याला दिला तर नको सांगते, नको सांगते. एक पिला देऊ काय रे?
नाही
नको
मार.
आहे का?
मग यो काय हाय, यो काय ते पण याच्यात दारूच आहे.
टाक.
मिक्स केलाय, कोणा वापरायला नको. याचे पण तुपी त्याच्यात दारूच आहे.
ए ए ए
बाला धंदा बिंदा काय झाला नाही आमच्या. इथं पागलास तरी आमच्या.
भाई जस्ट आमचा नाश्ता वगैरे झाला. आता आम्ही हिंडू, बालू 2-3 काढील. काय तुला वाटते भावा?
चालू हो मला.
नाही
बेकार काम आहे.
आता बघूया.
भरपूर आहे.
बेकार काम आहे भावाचा. भाई, क्राऊड बेकार आहे. मला वाटते पब्लिक कमी आहे. मला वाटते आषाढी एकादशी निमित्त मला वाटते पंढरपूरलाच गेली सगळी पब्लिक. तुला काय वाटते?
मग त्याच आहे भाई.
भाई, त्या दिवशी आले तो भरपूर पब्लिक होती, आज कमी वाटते. चला, दाखवतो काय आहे ते. एवढं काही क्राऊड नाही वाटत. उद्या मला वाटतं काढते दोन तीन.
सांगू नको कोणता.
बघूया दोन तीन कशा निघतात त्या.
सांगू नको कोणता गोष्ट. चलो, आल्यासारखा भाई भिजलाच भाई थोडा थोडा.
आलं सर्कल काय?
भिजला भाई की भाई.
इंद्रायणी नदीत आंघोळ करतो काय?
भाईचा मोहिता.
गेला.
नाही, I, I, I. यो, यो.
म्हणून भाई लांबच बसलोय, आपल्याला माहिती आहे.
भाईला माहित होता का बघ भाई काय.
भाई आता मुद्दाम दिसेल.
भाई, पैसा वसूल कर.
बस, आम्ही निघलो आता.
आली पण ती माती आलेली धावती.
पाचशेची धावायची धावली.
हे जोरान ये, बालू बालू.
ही
हे उपर अंडा आला कोणता वावता. ए, थांब थांब थांब, दाखवायला ते अटकला अटकला.
ए, साल्या. हे गेला.
गेला. हा, अटकला पाहिजे तिथे.
पुन्हा एकदा आमचा भाऊ भेटलाय. हो काय कतीला एक?
हे चाकाल दे.
यो 50 ला आहे.
चाकाला देऊ.
अरे यो पाडला.
कसला तो?
अरे यो चाकाला दे.
फुग दाखव, फुग कसं.
यो खाऊ पाहिजे तुला.
हे भाईने फुकट दिला हो चाकाला.
हे फुकट दिला भाईने, फुकट
हा, दिला भाई,
भाईने फुकट
दिला.
दिला.
दिला. कसा म्हणजे चांगला आहे भाई.
भाईला माणूस आहे.
हा, चांगला आहे.
चांगला आहे ना.
याला कसं माहितीये, बोलता नाही ना, त्याच्यामुळं.
भाई बोल काहीतरी, कॅमेरा चालू आहे.
अरे बोलतो ना बराबर.
बोल. काय बोल काहीतरी.
फुग वरून दाखवतो, फुग फुग. ठीक आहे.
फुगा काय, कुठं फुगा?
यो भाई बघा, भाई फुकट भेटलाय.
निघाल कसा
भाई हो फुकट भेटलाय.
बघा बघा, फुकट खाली हा.
भाई? तुम्हाला दाखवते, थांबा. असंच नाही,
कधी उडवलं नसे. हॅलो हॅलो बाटली.
असं आलं.
हो.
असं नाही बोला जरा.
बघा, नवीन धंदा टाकलाय भाईने. ओ बघा.
अरे येत नाही.
बघा, भाईने नवीन धंदा खोललाय.
थांब, अरे थांब, तू तू
ओ
असा का?
माझ्या घेतस.
अरे मी शिकवतो, तुझा गुरु आहे.
हे गुरु आहे.
बघा, गुरु आणि चेला, गुरु आणि चेला.
अरे जय श्रीराम.
ए, येते, येते, आला आला
टाक ना बाहेर कसा काढतो?
नाही येत, चल हे त्याचा लॉस होईल परत यायला. हे याच्यात पाणी बिनी भरू, चल आपण, चल.
पाणी नाही यांच्याकडे.
मग
आता
अरे भाऊ शिकवते थांब जरा, बघा कडक रे कडक कडक.
ओ कडा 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 कडा,
ये मजे
20 में 5 काय
व्हेरी नाईस.
तुला फिरी आहे
अरे फ्री दिला. तिघ पण कोणच कामाला नाही, तिघव नाही कामाला कोण, काय करणार मग?
यांच्या. अरे मी
हा? मग
हे मना तुझ्या घेतो, मना तुझ्या घेतो.
बाई 10 रुपयात दोन.
तुझा मोबाईल आहे? मोबाईल
नाही
मी आता खांदा मारते बघ.
हा युट्यूब वापरतेस का नाही?
युट्यूब नाव चॅनलचं नाव सांग.
मग चॅनल बघ.
Aryan Koli आताच कोण
ह्यो आमच्या काय नाही शिम नाही.
शिम अरे लिहून घे, लिहून घे.
तू बहीण तर ना आता पेन दे पेन.
बाई पुढच्या वर्षी भेटलाच नाही तर तुला आम्ही नक्कीच ओळखू.
काय नाही
अरे लिहून घे, 10 रुपये बोंब करू नको.
20
एक डील चालू आहे डील.
हे बघ पैसा दिला चालल्या तुला.
असा उपास पण ब्लॉगरला उपाशी ठेवशील.
ब्लॉगरला ना दिस
ओय, बाई कसे माणूस घे बाईला.
Thank you भावा. चल
भाई, मी फुकट में चकोट दिलाय भाई, साधा काम नाही भाई.
भाई गाडी फसली, कपला आहे बघ
आईने खाला एकट्यानेच खाला पण आम्हाला दिला भाई माणूस किन. वा धन्यवाद. आपल्याला सबस्क्राईब पण कर.
गाडी फसली.
चल भावा.
येतो 5 मिनिटात लगेच रिटर्न येतो. हा ओके.
हो हो हो
किती वर्षांची खाते शिव?
मी दररोज खाते.
3-4 वर्षांच्या, 3-4 वर्षांची.
हा मनात माहिती नाही का कधी खाल्लेला आपण.
मी काहीतरी 2020 ला मोठे खाल्लेला काहीतरी समथिंग आमच्याच घरात.
आणि आता भाई लाखाचा आहे.
खायचं भाई, लहानपणीची आठवण येतात. भेटलंय तो फुकट.
तू जाऊ तिथे खाऊ. संघटनेचा अध्यक्ष आपल्याला काय इथं उभा राहून काय करता रे चाले हो याला त्याच कामासाठी गे रे.
पोरी बघायला आलो
ते पोलीस
हे बालू काय,
बघायला.
काय आता हा बघायला पाहिजे.
बालू काय
सुना यहाँ से सर से आवाज है, यहाँ से सर से आवाज है, सुना ऐसा.
हा बेकार रे यो हिंदी बोलते. हा येतय जमतय भाई, बिझी आहे भाईचं काय काम बेकार आहे भाई.
येतोय येतोय.
काय
बॉडी बिडी बघू शकता.
बॉडी बिल्डर हो
काय पब्लिक पब्लिक आहे का नाही?
काय नाही या दिवशी पिरवाडीला जाम गर्दी असते, त्याच्यामुळं भाई पोलिसांची उपस्थिती भरपूर आहे. आणि भाई पोलीसच मस्त बसलं आरामात का भाई मजा घेतात भाई.
भाई, मजा घेतात.
व्हिडिओ कॉल लावल्यात.
ड्युटीचा फुल आनंद. इथं काय क्राऊड म्हणजे जास्त पब्लिक नाही, त्याच्यामुळं त्यांना फुल फुल मजा भाई, फुल.
फुल एन्जॉय.
बघू शकता भाई, नाही दाखवी त्या आईला बरंच केव्हाचे काटे.
ते आमच्या टाकायचं.
आणि भाई सांगते मी, माझा फर्स्ट ब्लॉग आहे ना याच दिवशी झालेला. तुम्ही बघू शकता म्हणजे याच्यात आपल्या ID मध्ये बघू शकता आपला पहिला ब्लॉग कधी झाला भाई. आपली स्टार्टिंग या दिवसापासून झाली. तुला काय वाटते भाई?
हो भाई, कारण कसं आता मगाशीच कपडे घालत होतो तेव्हा मी विचार केला की आर्यन भाईचा गेल्या वर्षी या दिवशी ब्लॉग झाला, आज वर्ष झालाय आणि हा सेलिब्रेशन करायला पाहिजे भाई.
भाई केक
हा आपण करू कधीतरी.
जब सिल्वर आएगा ना या गोल्डन
कपला कट भाई, चालून चालून दमलो. काय एक काय निघली ना अजून. का बोलू बालू, का आपल्याशी का होऊ शकत नाही
काय नाही बोलू, आपल्याशी काय होऊ शकत नाही. लोकांचाच बघायचं आपण, हे समाधान म्हणायचं.
भाई. गप घरा जावं लागेल बहुतेक. काय मला वाटतं निघत नाही.
काय नाही
काय असलं तोपर्यंत तर कोण बघेल?
उपयोग नाही.
आपण फक्त नजारा दाखवू.
पहिलं काय दाखवू शकत नाही.
भाई पिरवाडीवरून आलो, काय माझ्यात ना वाटली आम्हाला. आता लांबची स्टेशन दिसते, उरण स्टेशन. आता आम्ही स्टेशनवर जाऊन काहीतरी करतो. काय भाई, काहीतरी कॉन्टेंट पाहिजे ना तुम्हाला भाई हसवाला. काहीतरी बघू तिकडं जाऊ. हवा भाई, शेवटी आलोच स्टेशनला भाई. अरे उरण स्टेशनला तुम्ही आलो का कधी?
नाही, बिलकुल नाही.
मिनिमम मी कधी गेलो नाही, आता जाऊ भाई, बघूया कसा आहे स्टेशन. वाटतं
काय करणार, पार्किंग इकडे.
भाई इथं भाई फुकट पार्किंग आहे मला वाटतं. काय रे भया, पण पनवेलला गेलो की लुटतान भाई.
हो भाई,
आणि स्टेशन पण मस्त पैकी आहे बघा भाई, नजारा पण एक नंबर आहे. फक्त गाड्यांची फ्रिक्वेन्सी कमी आहे, म्हणजे गाड्या कमी आहेत इथून. एक एक तासान ना बहुतेक उरणमधून गाड्या जाम कमी आहेत.
हो.
त्याच्यामुळं बघू आपण स्टेशन कसं आहे, एक्सप्लोअर करू. बाबा इकडं तिकीट काढतात काहीतरी. आता बघितलं असेल भेटीचे ठिकाण, त्याच्यावर भाई आपला उदय भाई बोलला, बोलतो कोणला तरी हाणाचं काय.
हॅलो पाटील विचारलं
आपल्या सोबत कोण येईल भाई?
हॅलो या का कुठं आलो ना आपण?
कोणच्या ऑफिसला ना आलो ना.
एंट्रीच नव्हती माहिती, चुकलेलो कुठं चौकीमध्ये जाऊ घुसत होतो.
त्या माणसाने आम्हाला दाखवली.
चला आता बघूया. ट्रेन पण आली
आली ट्रेन.
ए, ट्रेन आली, चला लवकर.
आणि ट्रेन पण 7:15 आहे काहीतरी, आणि 7-8 झालेत.
हो, नेरूळ आहे, नेरूळ भाई, नेरूळ कम्प्लिटली बोललो बघ.
तर भाई जाऊ जाऊ आपण.
येतो आम्ही नेरूळ.
एक बेलापूर आहे.
की आलो स्टेशनला.
म्हणशील का कोण?
चला, लागली आपली ट्रेन.
हे घुसात आतमध्ये लगेच त्यांना निघायचा घुसून.
आता मजा घेऊ स्टेशनची. काय भावा?
हा भाई,
हो भाई, चला ये, चला ये. चला का नाही?
भाई, आता आम्ही ड्रायव्हर कडून राऊंड मागायला जातो, बघू देते की नाही. काय भावा, देईल?
अरे भाई, मला दिला असता, पण आज मला झाली सर्दी, त्याच्यामुळे देणार नाही. शिका जास्त येतात.
बघू बघू.
सांगू फक्त मला.
ड्रायव्हर
बाबा, मी इकडे ठेवते, चप्पल स्लिप मारते. अंदर आणा मना आहे.
भाई भाई, कोण आहे का घरात? दुकानात कोण नाही.
नाही, तिकडे पण कोण नाही.
टँगो कोण ना.
काय काय
दुकानात कोण नाही, दुकान बंद आहे.
बालू, राईट तिकडून होईल, तिकडून घ्यावं लागल.
हो हो, पण भाई इकडे कोणते, पण इकडे पाहिजेच भाई.
पण इकडे पण असतं, इकडे पण असतं ना भाई.
मग
पण आता तिकडे जायचं काय,
भाई नंतर जाऊ भाई,
या भाई.
जाऊ आपण आता, बघू काय ते सीन, काय शिव्या देतोय, काय बोलतोय, बघू आपण. ओके, हा नजारा बघा.
मोबाईल बघितलं विषय आपला.
की आता तुम्ही बोला असाल, भाई एडी जात कुठं आहे इंटर्न बघी. अरे काय नाही भाई, टाइमपास, आम्ही माझ्या मस्ती करताव. काय लाईफ आहे, आज आहे तर उद्या नाही. काय बोलू, काय मजा करो.
जिंदगी में है क्या, खाओ पियो मजा करो.
फर्स्ट क्लासची मजा. काय नाही, मजा नाही.
कोण नाही मग काय होईल?
नाही भाई, काय एसी नाही, काय नाही. पण
काय नाही फक्त.
चला आपण राऊंड मागू. चला भाई, सातवीशी ट्रेन आहे भाई.
पाच लाईफ.
एवढं पास चालता नाही, जसं काय यांना राऊंडच देईल.
राऊंड.
आता बघू कधी शिव देते ना कधी नाही.
बाबा ऐका बस.
ऐका बस फक्त. बघू, आलो इकडे इकडे इकडं.
कापाला बघ.
सातवीशी सुटल.
आणि हाय का बघूया, तरी असला पाहिजे डायरेक्ट.
तुमच्या आतमध्ये असेल, तुमच्या आतमध्ये असेल.
या ना सर,
या ना सर, हाय हाय, अरे बस काय लगेच दिसतंय.
चाललाय हो आदेश भाई.
माझे बहिणा जाऊ आधी कधी शिव देईल तर त्यालाच देईल नाही.
काका राऊंड मागते,
काय बघ, काका रिस्पॉन्स दिलाय.
रिस्पॉन्स दिला
ट्रेन मध्ये नोकरी लागली, कशी भाग्यवान असेल माहिती आहे.
भाई. ब्लॉग आमचा इथंच एंड करतो. काय कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय.